एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरेंसोबत जाण्याच्या तयारीत आहेत. कोण कोण आहेत हे नेते? तर मंडळी, या नेत्यांमध्ये आत्ताच काही घडामोडी घडलेल्या आहे, मागच्या काही दिवसांमध्ये घडामोडी घडलेल्या आहे आणि ज्यामध्ये भाजपसोबत त्यांनी आपला भाजपसोबत काडीमोड करून अविभाजित शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेसशी युती जाहीर केली. त्यानंतर दोन हजार एकोणावीस साली महाविकास आघाडी स्थापन करून शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले. भाजपने ऐनवेळी दगा दिला. निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्रीपद अडीच अडीच वर्ष वाटून घ्यायचं ठरलं, मात्र निवडणूक झाल्यानंतर भाजपने त्याला नकार दिला. त्यामुळे आम्ही भाजपशी असलेली युती तोडली असा दावा शिवसेनेने केला होता. तर निवडणुकीपूर्वी असा कोणताही करार झाला नव्हता असं भाजपकडून सांगितलं गेलं. यावरच आता शिवसेनेचे म्हणजेच शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मोठा गौप्यस्फोट केला होता. भाजप आणि शिवसेनेकडे अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद असेल असं ठरलं होतं असं ते म्हणाले. मात्र उद्धव ठाकरेंनाच भाजपशी युती करायची नव्हती असं शिरसाटांनी यावेळेस सांगितलं. तर मंडळी, अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याचं ठरलं होतं. उद्धव ठाकरेंनी कालच्या सभेत अमित शहा खोटं बोलतायत असं सांगितलं. तसंच भाजपसोबत युतीत असताना अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याचं ठरलं होतं असं उद्धव ठाकरे म्हणाले. ते खरं आहे. त्यांनी तुळजाभवानीची जी शपथ घेतली ती देखील खरी आहे. सुरुवातीचे अडीच वर्ष भाजपा मुख्यमंत्रीपद घेणार होती, त्यानंतर अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद हे शिवसेनेकडे असणार होतं असा मोठा गौप्यस्फोट संजय शिरसाट यांनी केलेला आहे. शेवटच्या क्षणाला भाजपने उद्धव ठाकरे यांना युतीच करायची नव्हती, त्यांना भाजपबरोबर जायचंच नव्हतं. याच कारणामुळे अगोदर आम्हाला मुख्यमंत्रीपद द्या, अन्यथा आम्ही तुमच्यासोबत येणार नाही अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली. शेवटच्या क्षणाला भाजपने ते देखील मान्य केलं. आम्ही अगोदर तुम्हाला मुख्यमंत्रीपद देतो असं भाजपने मान्य केलं. भाजपने हा प्रस्ताव ठेवला की नाही हे उद्धव ठाकरेंनी शपथ घेऊन सांगावं असं आव्हान संजय शिरसाट यांनी केलं. तर संजय शिरसाट यांनी या सगळ्या प्रकरणातून उद्धव ठाकरेंच्या सोबत असलेला सॉफ्ट कॉर्नर सांगितलेला आहे. तर उद्धव ठाकरेंनी लालसेपोटी त्यावेळेस मला त्यांच्यासोबत जायचं नाही, एकनाथ हवं तर तू बोल, मी पण जाणार नाही असा अट्टाहास उद्धव ठाकरेंनी केला होता. शरद पवार यांनी पाच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याची ऑफर दिली होती. पाच वर्ष मुख्यमंत्रीपद तसेच अनेक मंत्रिपदं मिळत आहेत, त्या लालसेपोटी त्यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत घरोबा केला असा गंभीर आरोप संजय शिरसाट यांनी केला. तर मंडळी, हा आरोप आहे संजय शिरसाट यांनी केलेला आरोप आहे. तुळजाभवानीची घेतलेली शपथ ही उद्धव ठाकरेंची खरी आहे असं संजय शिरसाट म्हणतात आणि त्याचमुळे आताची परिस्थिती पाहता संजय शिरसाट हे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर घेऊन बोलतात, म्हणजेच त्यांच्या मनात निश्चितच उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे.
तर मंडळी, राजकीय समीकरणं बदलत चाललेली आहे. शिवसेनेने राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जात महाविकास आघाडी स्थापन केली तेव्हापासूनच ही अनैसर्गिक युती असल्याचा विरोधकांकडून टीका केली जाते. उद्धव ठाकरे आणि भाजप पुन्हा एकत्र येतील अशी चर्चा होत असते. यावर शिंदे गटाच्या बड्या नेत्याने मोठा दावा केलेला आहे. एक हजार टक्के नरेंद्र मोदी उद्धव ठाकरेंच्या सोबतच येणार, माझा अंदाज कधी चुकत नाही असं शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले होते. मोदी ठाकरे पुन्हा एकत्र येतील, एक हजार टक्के नरेंद्र मोदी साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र येणार आहेत असा मला अंदाज आहे, असा अंदाज कधीही चुकणार नाही असं वक्तव्य शहाजी बापूंनी केलं होतं. तर निवडणूक ही तुमच्या पाच वर्षाच्या कामावर आणि कष्टावर चाललेली असते. शेवटचे दोन दिवस महत्त्वाचे असतात, त्यामुळे निवडणुकीतील सर्वे चुकीचे असल्याचं ते म्हणाले. मध्य प्रदेश, राजस्थान त्याचबरोबर बी आर एसचा सर्वे देखील चुकला होता. त्यामुळे सर्वेवर विश्वास किती ठेवायचा हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं. निवडणूक ही मताला जाता जाता सुद्धा मतपरिवर्तन करत असल्याचं आमदार शहाजी बापू यांनी म्हटलं होतं. तर त्यांच्या म्हणण्याचा रोष असा होता की त्यांचं सांगण्याचं कारण असं होतं की शहाजी बापू पाटील म्हणत होते की उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे भविष्यकाळात निवडणुकीच्या दोन दिवसापूर्वी कदाचित एकत्र येऊ शकतात आणि त्यामुळे यावेळेसही इथेही शहाजी बापूंनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचा जो सॉफ्ट कॉर्नर ठेवलेला आहे तो सॉफ्ट कॉर्नर बघता निश्चितच शहाजी बापू आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे जास्त आकर्षित होत आहेत का, त्याची कारणं काय काय, ती कारणं आता आपल्याला लक्षात येतच असतील. जी वाटाघाटी सध्या सुरू आहे किंवा ज्या पद्धतीचे समीकरणं सध्या महाविकास आघाडी सुरू आहे तसेच महायुतीमध्ये सुरू आहे, ती समीकरणं बघता ज्यांना उमेदवारी अपेक्षित आहे अशांना उमेदवारी मिळते की नाही मिळते या सगळ्या गोष्टींवरनं हे ठरत आहे. उमेदवारी जर नाही मिळाली तर पुढचा मार्ग काय असला पाहिजे, म्हणून कदाचित शहाजी बापूंनी असं वक्तव्य केलंय का, यावर तुमची प्रतिक्रिया सांगा. पुढचे आहेत रामदास कदम. येत्या काही दिवसात लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार आहेत. तत्पूर्वी महायुती आणि महाविकास आघाडीची जागा वाटपाचा तिढा हा कायम आहे आणि अशातच आता शिंदे गटाचे शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी जागा वाटपावरून भाजपवर हल्लाबोल केलेला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात युतीमध्ये कोणत्या पक्षाला जागा मिळणार असा सवाल राजकीय वर्तुळात निर्माण झालेला होता आणि याच पार्श्वभूमीवर रामदास कदम यांनी लोकशाहीला प्रतिक्रिया दिलेली होती. अनेक मुद्द्यांवर भाष्य केलेलं होतं. भाजपकडून केसाने गळा कापला जाऊ शकतो असं तुम्हाला का वाटतं, या प्रश्नाचं उत्तर देताना रामदास कदम म्हणाले होते की निवडून आलेल्या अठरा जागांसाठी वाटाघाटी कशाला करायच्या, गोव्याचे मुख्यमंत्री इथं येऊन जेव्हा टोकाची भूमिका घेतात तेव्हा आम्ही तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन का करायचा, असा सवाल त्यांनी उपस्थित केला होता. तर ही जी रामदास कदम यांची गळचेपी आहे किंवा गळा काप केसाने गळा कापला जाईल अशी जी त्यांना भीती वाटते आहे, त्या भीतीपोटी ते आता उद्धव ठाकरेंकडे आकर्षित होत आहेत का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तर मंडळी, दोन हजार नऊमध्ये ज्यावेळेस मी विधानसभेचा विरोधी पक्ष नेता होतो त्यावेळेस मी दापोलीची जागा मागितली होती, पण उद्धव ठाकरेंनी आणि गोपीनाथ मुंडे यांनी मला गुहागर मतदारसंघ दिला. या मतदारसंघाचा माझा काहीच संबंध नव्हता. दोन हजार एकोणावीसमध्ये विधानसभेची निवडणूक झाली, शिवसेना भाजपची युती होती. असं असताना दापोली मतदारसंघात भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी युती असताना उघडपणे राष्ट्रवादीचं काम केलं होतं आणि माझ्या मुलाला पाडण्याचं काम केलं होतं. दापोलीत योगेश कदमला पाडण्याचा प्रयत्न झाला, पण त्या ठिकाणी निवडून आले. आता पुन्हा योगेशच्या मतदारसंघात भाजपच्या वेगवेगळ्या आमदारांच्या नावाने कामं आणली जात आहेत. स्थानिक आमदाराला बाजूला ठेवण्याचं काम ते करतायत. नरेंद्र मोदींमुळेच राम मंदिर झालं, मोदी शहांबाबत प्रचंड अभिमान आहे, केंद्रातल्या नेत्यांबाबत नाराजी नाही, मला पाडलं तसं माझ्या मुलाच्या बाबतीतही निर्माण केलं जात आहे. कुणाचा बाप आला तरी तो आम्हाला हरवू शकत नाही. योगेश कदमांना पाडण्याचे भाजपचे प्रयत्न आहेत. जी भूमिका भाजप घेत आहे तीच भूमिका आम्ही विधानसभा आणि लोकसभात घेतली. आम्ही विश्वासाने शिंदे गटासोबत आलो आहोत. तुम्ही तुमचा पक्ष वाढवा. गोव्याचे मुख्यमंत्री उमेदवार कसे निश्चित करतात? आमच्या पाठीत खंजीर खुपसताय का? विश्वासाने भाजपसोबत आलोय, त्याचं हे फळ मिळतंय का? असा प्रश्न त्यांनी यावेळेस उपस्थित केला. त्यांची ही नाराजी खूप काही सांगून जाणारी आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस निश्चितच हे समीकरण, हे प्रकरण असंच राहिलं तर रामदास कदम हे कदाचित पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या सोबत गेल्याचं आपल्याला बघायला मिळू शकतं. कारण ज्या पद्धतीनं भाजपकडनं केसाने गळा कापला जाऊ शकतो अशी भीती किंवा अशी शक्यता रामदास कदमांनी उपस्थित केलेली आहे ती बघता आता लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. परंतु याच्यानंतर ज्यावेळेस विधानसभांच्या निवडणुकांची वेळ येईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टींना खूप मोठा वाव मिळेल. कारण विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस खरी रस्सीखेच होईल ती जागांवरनं, आणि ही जागा जर का कुणी महायुतीतले पक्ष दुसऱ्या कुणाला देत असतील तर निश्चितच रामदास कदमांना ते आवडणार नाही आणि म्हणून ते उद्धव ठाकरेंच्या सोबत जाऊ शकतात. तर मंडळी, ही तीन ते नेते होते जे उद्धव ठाकरेंच्या सोबत पुन्हा एकदा घरवापसी करू शकतात. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.